नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला ओल्या शेंगदाण्याचं बेसन कसं करायचं व अगदी झटपट व कमी साहित्यामध्ये व अगदी घरच्या साहित्यामध्ये हे बेसन तयार होतं व खायलाही खूप चविष्ट लागतं. रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 10 ते 15 इथे हिरव्या मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे मिरची कमी जास्त करू शकता. तर मिरच्याची मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. एक गड्डी लसूण टाकलेला आहे व एक अर्धा इंच आल्याचा तुकडा मी कट करून टाकलेला आहे. तर आपल्याला व त्यानंतर अगदी थोड्याशा मी इथे कोथिंबीरच्या काड्या आहेत तर त्याही टाकून छान असं आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर पहा, अशा प्रकारे बारीक केलेला आहे. कढईमध्ये मी इथे ओले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर ते छान असे डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर छान असं त्याला मिक्सरला थोडंसं पाणी ओतून पेस्ट करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर थोडंसं मोठं जाडसर बेसन आवडत असेल तर जाडसर ठेवा. त्यानंतर आता आपण बेसन करायला घेऊया. तर कढईमध्ये 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यानंतरने 1 चमचा जिरे, जिरेही छान असं आपण फुलून देणार आहे. मोहरी व जिरे छान असे फुलले की त्यामध्ये कढीपत्ता घालून छान असा भाजून घ्यायचा. त्यानंतर आपण तयार करून घेतलेले हिरव्या मिरचीचं वाटण आहे तर ते टाकून छान अशी चुरचुरीत फोडणी करून घ्यायची. तर त्यामध्ये हळद टाकलेली आहे व छान असं आपल्याला हे आता सर्व वाटण भाजून घ्यायचं आहे व आपण तयार करून घेतलेलं शेंगदाणा वाटलेलं पेस्ट आहे तर ती यामध्ये टाकून छान अशी मिक्स करून घ्यायची. तर पहा, अगदी चवीला खूप छान लागतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी ते ॲड करू शकता. तुम्हाला जसं आवडेल त्यानुसार ठेवायचं. हिरवीगार कोथिंबीर टाकून छान अशी शिजण्यासाठी ठेवायचं. तयार झालं शेंगदाण्याचं बेसन. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. सबस्क्राईब करा.